अरे तुम्हाला पन्नास पन्नास लाखाच्या गाड्या कुणाच्या जीवावर आल्या? या शेतकऱ्याच्या एका मतदानामुळे आल्या. तुमच्या बायकाच्या अंगावर एक एक लाखाच्या साड्या कुणाच्या आशीर्वादानं आल्या? या शेतकऱ्याच्या आशीर्वादानं आल्या. तुमच्या पोराच्या हातात मोबाईल दोन दोन लाखाच्या कुणाच्या आशीर्वादानं आले? ते फक्त या शेतकऱ्याच्या एका मतदानामुळे आणि या शेतकऱ्याच्या आशीर्वादामुळे आलेले आहेत. अनेक शेतकरी पीक घेतात ते श्रीमंत होण्यासाठी नाही बरं का. अनेक गोरगरीब शेतकरी कष्ट करतात, शेतामध्ये राबतात, कोट्याधीश होण्यासाठी नाही बरं का. फक्त त्यांना एकच चिंता असते, आपल्या लेकरा बाळांना सुखानं दोन घास खावेत आणि माझी लग्नाला आलेली मुलगी, त्या मुलीचं लग्न या पिकातून व्हावं. पण या वर्षी इतकी वाईट परिस्थिती आली महाराज, ह्या पूर परिस्थितीनं माझ्या शेतकऱ्याच्या काही काही तोंडात आलेला घास वायाला गेला महाराज. काही काही शेतकरी वाहून गेले, मृत्युमुखी पावले. काही काही शेतकऱ्यांच्या म्हशी गाई बैल वाहून गेले. खऱ्या अर्थानं मला सांगा, शेतकरी आपल्या बैलाला गाईला लेकरासारखा जीव लावतो का नाही? डोळ्यासमोर जनावर वाहून गेले. आणि आपला भारत देश कृषी प्रधान देश आहे म्हणतायत बरं का. खरं सांगू, या जगालाच, या भारतालाच जर सगळ्या जनतेला जर सुखाने जगायचं असेल ना, या देशातल्या अगोदर दोन माणसं सुखाने जगणं गरजेचं आहे. तो म्हणजे पहिला शेतकरी आणि दुसरा या देशाचा जवान. हे दोन व्यक्ती जर सुखाने जगले ना तरच देश सुखानं जगेल बघा, नाहीतर या देशाला कशाचं सुख आणि कशाचा आनंद. पहा, त्या बडोद्याला विमानाचा अपघात झाला. त्या विमानाच्या अपघातामध्ये मरण पावणाऱ्या लोकांना घरच्या माणसाला एक एक कोटी रुपये सत्कार सरकारनं मदत केली आणि माझ्या शेतकऱ्याच्या घरातला करता माणूस वाहून गेलाय, मृत्युमुखी पाहायला पावलाय, त्याच्या घरच्याला चार लाख रुपये मदत केली हो, चार लाख रुपये. माझ्या शेतकऱ्याच्या तोंडाच्या घशातला आलेलं पीक वाहून गेलंय आणि सरकारनं गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये मदत केली, पंच्याऐंशी रुपये. लाजा वाटल्या पाहिजे हो या मंत्र्याला, लाजा वाटल्या पाहिजे. अरे तुम्ही म्हणताय ना आम्ही भारतीय नागरिक आहेत, अरे तुम्हाला पन्नास पन्नास लाखाच्या गाड्या कुणाच्या जीवावर आल्या? या शेतकऱ्याच्या एका मतदानामुळे आल्या. तुमच्या बायकाच्या अंगावर एक एक लाखाच्या साड्या कुणाच्या आशीर्वादानं आल्या? या शेतकऱ्याच्या आशीर्वादानं आल्या. तुमच्या पोराच्या हातात मोबाईल दोन दोन लाखाच्या कुणाच्या आशीर्वादानं आले? ते फक्त या शेतकऱ्याच्या एका मतदानामुळे आणि या शेतकऱ्याच्या आशीर्वादामुळे आलेले आहेत. त्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आजकालचे हे आमदार मंत्री लोक फक्त फोटो काढायचं नाटक करतायत हो.
अरे खरंच जर तुम्ही या देशाचे सेवक असाल तर एका एका खासदाराची, एका एका आमदाराची साहेब दोन दोन हजार, पाच पाच हजार, दहा दहा हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे, दहा दहा हजार कोटी रुपयाची. खरं सांगू, जिल्ह्यातल्या एका खासदाराची प्रॉपर्टी जर त्या जिल्ह्याला वाटवली ना, त्या जिल्ह्यातला एकही शेतकरी दुःखी राहणार नाही. तुमचं काय मत आहे? एक सुद्धा शेतकरी दुःखी राहणार नाही. नाही पुरलं तर एका जिल्ह्यामध्ये असे किती माजी खासदार असतील, किती आमदार असतील. आणि सरकार काय म्हणतं, आम्हाला सगळं पाहावं लागतं. अरे लक्षात घ्या, शेतकऱ्यानं जर शेतात काम जर केलं नाही ना, तुमच्यावर उपवाशी मारायची वेळ येईल. खरं सांगू, आज माझा शेतकरी हवालदिल झालेला आहे. माझ्या पांडुरंगाच्या देवळात जाण्याच्या अगोदर माझ्या शेतकऱ्यामध्ये तुम्ही देव पाहायला शिका. माझा देवळातला पांडुरंग परमात्मा सुद्धा यांची सेवा करायला येईल महाराज. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये खाली पूर परिस्थिती चालू आहे दादा. एका शेतकऱ्याचं मुलीचं लग्न आलतं एका महिन्यावरती. ते दृश्य पाहिलं आणि डोळे भरून आले. एका महिन्यावरती लग्न आलं हो, एका महिन्यावरती लेकीचं. बाप आनंदात होता, बाप स्वप्न पाहत होता, माझ्या लेकीचं लग्न मी थाटामाटानं लावणार. बाप स्वप्न पाहत होता, माझ्या लेकीच्या लग्नात मी हजार माणसाला अन्नदान करणार. बाप स्वप्न पाहत होता, माझ्या लेकीला मी एवढा सुखाचा प्रपंच करून देणार, माझ्या लेकीला फ्रीज घेऊन देणार, माझ्या लेकीला कूलर घेऊन देणार, माझ्या लेकीला चांगलं खऱ्या अर्थानं टी व्ही घेऊन देणार. बाप स्वप्न पाहत होता. आणि या पूर परिस्थितीनं ज्या पिकाच्या जीवावर बाप स्वप्न पाहत होता ना दादा, ते पीक वाहून गेलं. खऱ्या अर्थानं त्या बापाची काय अवस्था झाली असेल. त्याची बाईट ऐकली मी. त्यानं सांगा, बाबा पोटचं लेकरू गेल्याच्या नंतर सुद्धा एवढं दुःख झालं नसतं तेवढं दुःख माझा शेतीतला माल वाहून गेल्याच्या नंतर झालंय. सांगू भाऊ साहेब, या देशातला जवान आणि या देशातला किसान शेतकरी सुखाने जगला पाहिजे. आणि अजून तरी सरकारनं याचं गांभीर्य लक्षात घ्यावं. अरे काढा ना तुमच्या एफड्या, काढा ना तुमच्या प्रॉपर्टी आणि वाटा ना शेतकऱ्याला. त्याच्याच मतदानाच्या जीवावरती तुम्ही कमवलंय ना. कुठं घाम गाळला या आमदाराच्या बायकानं, कुठं घाम गाळला या आमदाराच्या खासदाराच्या पोरांनं, कुठं घाम गाळला या खासदाराच्या लेकरांनं. एवढं का बोलतोय सांगू का? आज एवढं मोठ्या शूटिंगच्या माध्यमातून प्रत्येक मंत्र्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जाणार आहे. त्यांना कळल्या पाहिजे माझ्या गोरगरीब लोकांच्या व्यथा, त्यांना कळल्या पाहिजे माझ्या शेतकऱ्यांच्या व्यथा. अरे तुम्ही हेक्टरी म्हणा, गुंठ्याला चाळीस ऐंशी पंच्याऐंशी रुपये मदत देता. अरे धमक असेल तर करा सरसकट तुम्ही कर्ज माफ शेतकऱ्याला आणि द्या त्या शेतकऱ्याला शंभर टक्के तुम्ही खऱ्या अर्थानं त्याला मदत. खऱ्या अर्थानं तरच आपण भारत सरकार म्हणू शकतो. म्हणून ऐका, येत्या निवडणुकीमध्ये लक्षात धरायचं, आपल्या दारामध्ये कोणता आमदार खासदार आला आणि कोणत्या आमदार खासदारानं आपल्याला इमानदारीनं मदत केली, मग तो कोणत्या का पक्षाचा असाना तो आपल्या कामी कोण येतोय त्याचा विचार करायचा.
म्हणून ऐका बरं का, शेतकरी या देशासाठी काय आहे. एक जुनी कविता आठवली बरं का, काय गोड कविता होती महाराज, आपल्याला सगळ्याला होती. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. सगळं कष्ट त्या शेतकऱ्याच्या हातात बरं का. म्हणून सरकारला माझी विनंती आहे, त्या शेतकऱ्याच्या शिक्षणाचा विचार करा, त्या शेतकऱ्याच्या लेकीच्या लग्नाचा विचार करा, त्या शेतकऱ्याच्या घरी सुद्धा आजारी मायबाप आहेत, त्या मायबापाच्या दुखण्याचा आजाराचा विचार करा. आणि हा सगळा विचार करून शंभर टक्के त्या शेतकऱ्याला मदत दिली तर प्रत्येक आमदार खासदार सुखानं जगन. नाही तर जेवढं शेतकऱ्याला दुःख झालं ना, प्रत्येक शेतकऱ्याच्या दुःखाचं फळ त्यांना भोगल्याशिवाय राहायचं खऱ्या अर्थानं सुट्टी भेटायची नाही महाराज. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
का शेतकरी सुखाचा तर देश सुखी, आणि देशाचा जीवन सुख सुखी असेल तर देश सुद्धा सुखाचा. कसं ऐका बरं का दादा, किती गोड माझ्या लता दिदींच्या मुखातून ऐकलं मी. ऐका, काही काही जवान हो, नुकतंच लग्न झालेलं, तुम्हाला शेतकऱ्याच्या व्यथा सांगल्या, आता जवानाच्या ऐका. तोच जवान सीमेवर गेलाय, साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं सेवा केलेली आहे. अहो किती मोठा दिवाळीचा सण येऊ द्या, आठवणीशिवाय दुसरं काय राहिलं त्यांच्या आयुष्यामध्ये. त्यांच्या आयुष्यामध्ये दे मध्ये देव देशाची सेवा एवढं सोडलं तर दुसरं काही नाही बरं का. ऐका, नवीन लग्न झालंय, एक वर्ष झालेत बरं का लग्न होऊन, मुलगी झाली आहे त्या जवानाला, जम्मू काश्मीरला सीमेवर लढतोय तो जवान, आणि दिवाळीचा सण आला ताई, डोळे भरून येते. दोन महिन्याची मुलगी, आठवण येते मुलीची, माझ्या लेकराला पाहावं वाटतंय. आठवण येते बायकोची, माझी तरुण बायको आहे, सहा महिने झालं माझ्या बायकोची आणि माझी भेट नाही, बायकोला सुद्धा भेटावं वाटतंय. अरे माझे म्हातारे मायबाप आहे, मायबाप आहेत घरात, माझ्या मायबापाला भेटावं वाटतंय. तो जवान स्वप्न पाहतोय, माझी बहीण लग्नाला आली आहे, माझ्या बहिणीला सुद्धा भेटावं वाटतंय. पण तेवढ्यात प्रकार असा घडला, ऐका बरं का ताई, सीमेवर लढता लढता समोरून अतिरेकी आली आहेत आणि गोळ्या झाडायला सुरू केल्यात.
त्या जवानाला, त्या लेकराला मागं पळता येत नाही का? अरे भिवून जर मी मागे पळालो तर माझा देश सुरक्षित राहायचा नाही. मी मागे पळून जावं तर माझा देश धोक्यात येईल, आणि मी या ठिकाणी उभं राहू तर माझं कुटुंब धोक्यात धोक्यात येईल. ऐका बर का, तो जवान मागं हटला नाही, त्या शत्रूबरोबर लढत राहिला. आणि सर क्षणार्धामध्ये होत्याचं नव्हतं झालं बरं का. त्या जवानाच्या छातीवर त्या शत्रूच्या दोन गोळ्या लागल्या, धाडकन खाली पडला. आई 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 म्हणून टाहो फोडला आणि श्वास सोडताना फक्त एकच मुखातून शब्द निघाला, भारत माता की जय. कुणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. अरे ऐका ना, या देशातला जवान रात्रंदिवस शेतीत कष्ट करतोय म्हणून प्रत्येक सुशिक्षित माणूस आनंदानं खातोय, आणि या देशाचा जवान रात्रंदिवस त्या सीमेवर खऱ्या अर्थानं तत्परतेनं सेवा करतोय म्हणून या देशातला माणूस प्रत्येक सुखानं जीवन जगतोय. ऐका भर का ताई, भारत माता की जय असा मुखातून शब्द पडला आणि त्या लेकरानं प्राण सोडून दिला. साहेब, दिवाळीचा सण आला, घरच्याला माहीत नव्हतं, घरच्याला एकच माहीत होतं, त्या बहिणीला वाटायचं माझा दादा दिवाळीला येणार होता. त्या बहिणीनं रांगोळ काढली, गोड गोड लाडू करून ठेवले, माझा दादा दिवाळीला येणार होता. ती माय सुद्धा स्वप्न पाहत होती, माझं लेकरू दिवाळीला येणार आहे. बायको सुद्धा स्वप्न पाहत होती, माझं दोन महिन्याची पोरगी माझ्या पतीच्या मांडीवर देईल, माझ्या मालकाला किती आनंद होईल. दिवाळीचा आदला दिवस आला, दारापुढे माणसं जमली, घरातली माणसं बाहेर आली. का हो तुम्ही कधी एवढे जण आले नाही, पण आज आमच्या दारापुढे कशासाठी उभे राहिले? ऐका, कोणाच्याही मुखातून शब्द बाहेर पडत नव्हते, कुणीही बोलायला तयार नव्हतं. अहो सांगा ना, तुम्ही कशासाठी आले? माझ्या लेकराच्या स्वागतासाठी आले का? अहो माझं लेकरू यायचंय त्याचा सत्कार करण्यासाठी आले का? बाप म्हणत होता, अहो माझं लेकरू देशाची सेवा करून आलंय म्हणून माझ्या लेकराला तुम्ही ओवाळायला आले का? कुणी बोलायला तयार नव्हतं. शेवटी सगळं घर बाहेर आलं आणि जे लेकरू दिवाळीचे लाडू खायला येणार होतं ना, त्या लेकराचं प्रेत त्या दारामध्ये पेटीमध्ये आलं. काय त्या आईची भावना झाली असेल, काय त्या बापाचं काळीज म्हणलं असेल. म्हणून ऐका, आज सप्तशृंगी मातेसमोर तुम्ही एक मागणं मागायचं गाड्या कीर्तन झाल्यावर जाऊन, ए आई आमच्या आयुष्यात काही नको ग देऊ तू, ऐक ना आई, आम्हाला एखादी गोष्ट तू कमी दिली तरी चालेल आई, पण ए सप्तशृंगी माते, ए भगवंता, ज्या शेतकऱ्याच्या जीवावरती आम्ही रात्रंदिवस सुखाने आनंदाने पोटाला दोन घास खातोय ना, आणि ज्या जवानामुळे आम्ही सुखानं जगतोय ना, ज्या जवानामुळे आज आमच्या मातेच्या, पत्नीच्या, बहिणीच्या कपाळावरचं कुंकू टिकून आहे ना माते भगवंता, त्या जवानाला आणि त्या शेतकऱ्याला उदंड आयुष्य दे, एवढं त्या देवाकडे मागा. तुम्हाला आयुष्यात काही मागायची गरज नाही लागणार बरं का, काही गरज नाही लागणार. म्हणून ऐका, एवढा दुःखाचा डोंगर त्या कुटुंबावरती कोसळला. आई त्या प्रेतावरती पडून रडायची, दादा म्हातारपणाला माझी सेवा करणार होतास ना. बाप त्याच्यावरती पडून रडायचा, हे दादा अरे ऐक ना, म्हातारपणी मला तू कष्ट करू लागणार होतास ना, आता देशाची सेवा करतोय, अजून तुला मातीची या देशाची सेवा करायची राहिली होता ना. त्या पत्नीनं चिमुकली त्याची मुलगी प्रेतावरती ठेवली. त्या बहिणीनं सुद्धा म्हणावं, दादा लग्नामध्ये माझ्या गळ्यामध्ये पडून लागणार होतास ना. म्हणून असा हा परिवार असतो ज्याच्या मी मी तो म्हणतो, ऐका बरं का गावकरी, आम्ही कीर्तनाला आल्याच्या नंतर आमच्या गळ्यात हार नका टाकत जाऊ, पण साहेबासारखा एखादा देशाची सेवा करणारा व्यक्ती जर गावात असेल ना, प्रत्येक व्यक्तीचा आपल्या सप्ताहामध्ये तुम्ही सत्कार करायला विसरायचं नाही. एका टायमाला आमचा नाही केला तरी चालेल, त्यांचा सत्कार करा. का आज ते देवरूपानं आहेत आपल्यामध्ये. लता दीदीच्या मुखातले दोन शब्द सांगतो तुम्हाला, काय सुंदर गायलं माझ्या लता दीदीने, ऐका बरं का. घर नाय जो लोट के घर नाय, ए मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनके जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी जान बिछा दी. संगीन पे धर कर माथा, बन गए अमर बलिदानी, जो शहीद हुए हैं उनके जरा याद करो कुर्बानी. म्हणून ऐका, त्या देशाच्या जवानासाठी तुम्ही आयुष्य मागा, या देशातल्या किसानासाठी तुम्ही आयुष्य मागा. यांना जर उदंड आयुष्य मिळालं, हे जर सुखानं जीवन जगले तर तुम्ही आम्ही सुखानं जीवन जगू. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.